खोटे मुखवटे धारण करून गावभर हिंडणारी माणसं शेतकऱ्यांचं कधीच भलं करू शकत नाहीत, हे अनेकदा सिद्ध झालेलं आहे. नमस्कार, मी सुभाष सुतार लोकसंवादमध्ये आपलं स्वागत करतो. मंडळी, विषय आहे शेतीच्या संदर्भातला आणि शेती मंत्र्याचा. आता हे माणिकराव कोकाटे कृषी मंत्री आहेत. जेव्हापासून त्यांना हे खातं मिळालं तेव्हापासून ते वादग्रस्त वक्तव्य करत आहेत. एकदा ते असं म्हणाले की ओसाडगावची पाटीलकी आहे, म्हणजे कृषी खातं हे त्या अर्थाने काही महत्त्वाचं नाही आणि ही ओसाडगावची पाटीलकी आहे जी ती मी सांभाळतोय, तिथं पिकच नाहीत तर मग ढेकळाचा पंचनामा करू का? म्हणजे ही जी त्यांची उर्मट भाषा आहे, ही जी मर्दुमकी ते नाही त्या ठिकाणी गाजवत आहेत, या गोष्टीला आळा बसण्याची गरज आहे. आत्ता काल परवा त्यांचा एक व्हिडिओ बाहेर आला, ते चक्क विधिमंडळाच्या सभागृहामध्ये, जे पवित्र सभागृह आहे अशा सभागृहामध्ये ते रमी खेळत आहेत आणि ते या राज्याला, राष्ट्राला खोटं बोलतायत. म्हणजे त्यांच्यासारखा एक कृषी खात्याचा मंत्री चक्क खोटं बोलतोय आणि सांगतो की मला रम्मी खेळता येत नाही. वास्तविक पाहता त्यावर मी येणारच आहे, ते रम्मी खेळत होती की नाही, असे अनेक प्रश्न काही वाचकांनी, काही प्रेक्षकांनी आपल्याला विचारलेले आहेत. त्यामुळं सविस्तर आपण या विषयावर मतं मांडणार आहोत. मात्र आणखी एक त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं की शेतकरी सरकारला एक रुपया देतोय, म्हणजे सरकार भिकारी आहे, शेतकरी नाही. म्हणजे असा हा माणूस, एकतर या माणसाला कृषी खात्यामध्ये रस नाही आणि जर रस नसेल तर त्यांनी याच्या आधीच कृषी मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला हवा होता. एकतर माणिकराव कोकाटे यांनी कृषी मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला हवा होता आणि मग गावभर फिरायला ते मोकळे झाले असते. विधिमंडळाच्या सभागृहामध्ये ते रमी खेळतायत. मागच्या आठवड्यात शुक्रवारी विधिमंडळाचं अधिवेशन संपलं, म्हणजे त्या अधिवेशनाची सांगता झाली आणि सांगता झाल्यानंतर दोन दिवसांनी त्यांचा एक व्हिडिओ बाहेर आला. आमदार रोहित पवार यांनी हा व्हिडिओ ट्विट केलेला आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात खळबळ उडाली. शेतकऱ्याच्या संदर्भानं चर्चा व्हावी, कृषी मंत्री माणिकराव कोकाटेकडून तशी अपेक्षा शेतकरी करतायत. एकतर यावर्षी पावसाने दगा दिला, काही भागामध्ये पाऊस पडतोय, काही भागामध्ये पाऊस पडत नाही. नेमकं यावेळेस अवकाळी पाऊस जूनच्या आधी झाला, जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये थोडाफार पाऊस आला. महाराष्ट्राचा जर विचार केला आपण तर पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, पुणे, सातारा, कोल्हापूर जुलैच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये बऱ्यापैकी पाऊस झालाय. आता महाराष्ट्राची एकूण जर पीक परिस्थिती बघितली तर पश्चिम महाराष्ट्र, पुणे, मुंबईकडचा काही भाग, मराठवाडा आणि विदर्भातली जी पिकांची आत्ता परिस्थिती आहे ती पिकांची परिस्थिती आपण पाहिली तर पिकांची वाढ खुंटलेली आहे. वारी झाल्यानंतर पावसाचं आगमन झालंय आणि त्यामुळे आता जे कपाशीचं आत्ता पीक आपण जर पाहिलं तर जिथं पाऊस झालाय तिथं दोन अडी दोन फुटावर कपाशी दिसते आपल्याला. मात्र जिथं पाऊस झालेला नाही ती पिकं अशा पिकांची वाढ खुंटलेली आहे, रोगराईचा प्रादुर्भाव झालेला आहे. आणि असा असताना विधिमंडळामध्ये पीक पाण्याच्या संदर्भात पाऊस पाण्याच्या गप्पा गोष्टी करायच्या, शेतकऱ्याच्या कर्जमाफीवर बोलायचं सोडून हे माणिकराव कोकाटे रमी खेळतायत. म्हणजे चष्म्यातून राणी पाहिलेत ते. गोरगरीब शेतकऱ्यांनी किडूक मिडूक विकलं, पदरमोड केली आणि पेरलेलं आहे, पेरलं ते उगवलंय, पण वेळेवर पाऊस न झाल्यामुळं अडचण आली. खताचे भाव वाढलेले आहेत, खुरपणी टुरपणीचा भाव वाढलेला आहे. यावर माणिकराव कोकाटेंनी प्रतिक्रिया व्यक्त करणे गरजेचे आहे. मात्र ते आभाळाकडं न पाहता राणीकडे पाहिलेत. बरं, किती खोटं बोलावं त्यांनी. ते चक्क रम्मी खेळत आहेत. यूट्यूबवर एखादा व्हिडिओ आला, एखादा आपण कंटेंट पाहत असो तर यूट्यूबवर रमीची जाहिरात येते, मात्र ती जाहिरात वेगळ्या प्रकारची असते. इथं स्वतः माणिकराव कोकाटे यांनी रमीचं ॲप उघडलेलं आहे ऑलरेडी आणि ते क्लिअर कट रमी खेळत आहेत. शेती मातीचं हे तोरण बांधलेला हा माणूस महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा अपमान करतोय, खोटं बोलतोय, मी रमी खेळत नव्हतो, मला रमी खेळता येत नाही. एवढा खोटारडेपणा करणारा मंत्री महाराष्ट्रानं कधीच पाहिला नाही. सत्ता संपत्ती आणि त्यातून आलेला हा माज आहे. वास्तविक पाहता कोकाटे यांचं या आधीचं वर्तन सुद्धा अतिशय बेशिस्तीचं होतं. सभागृहात बसण्याची त्यांची लायकी आहे का नाही असा प्रश्न आता महाराष्ट्राला पडलाय आणि त्यामुळे अजित पवार हे प्रमुख आहेत त्या पक्षाचे, स्वतः उपमुख्यमंत्री आहेत. बरं, दुसरा महत्त्वाचा मुद्दा, अजित पवार हे स्वतः शिस्तीचे मंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि राज्याच्या पवित्र सभागृहामध्ये चर्चा करायचं सोडून चक्क रमी खेळतो, पत्त्याचा डाव मांडतो मोबाईलवर. अशा मंत्र्यांना हकलून देण्याची कारवाई होणार आहे का नाही? देवेंद्र फडणवीस यांना पण ही गोष्ट आवडली नाही. राष्ट्रवादीचे सुनील तटकरे यांनी सुद्धा या प्रकरणावर भाष्य केलेलं आहे आणि महाराष्ट्रातला शेतकरी तीव्र संताप व्यक्त करतो. त्यामुळं माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेणं ही आत्ताची काळाची गरज आहे. त्यांना हकलून दिलं पाहिजे आणि एखाद्या चांगल्या आमदाराला संधी दिली पाहिजे. ते काम अजित पवारांच्या अधिकारातली बाब असली तरी माणिकराव कोकाटे यांच्या अशा चुकांकडे जर दुर्लक्ष होत असेल तर याच्यात अजित पवार यांच्याच राष्ट्रवादीची नाचक्की होणार आहे. हे मुखवटे धारण करून अशा सभागृहामध्ये रम्या खेळणारे आणि रमी मुखवटे खोटे मुखवटे धारण करायचे, शेतकऱ्यांविषयी कळवळा व्यक्त करायचा आणि सभागृहामध्ये रमीचा डाव मांडायचा, त्यापेक्षा या मंत्र्यांना घरी बसवा, अशीच महाराष्ट्राची मागणी आहे. लोकसंवाद बीड.